मराठा आरक्षणात मी खोडता घातला असं मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, तर राजीनामा देईन आणि राजकारणातून कायमचा संन्यास घेईन असं वक्तव्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. यावर मनोज जरांगेंनी पत्रकार परिषद घेत फडणवीसांवर पुन्हा हल्लाबोल चढवलाय. मराठा आरक्षण मिळू नये यासाठी फडणवीसांचा जबाबदार असल्याचा पुनरुच्चार जरांगे यांनी केला आहे.
पुढे घेऊन हिंडतात, घेण्या देण्याचं त्या- त्या- त्याच्या पडाला एक केस नाही राहिला आणि त्याच्या त्या- त्याच्या तोंडाकडे बघून आमचा वाटोळ करता काय तुम्ही? किती भोगायला लावणार फडणवीस साहेब तुम्ही आम्हाला? काय केलं? इतके खुनसी का पणा तुमचा आमच्याविषयी? काय इतका द्वेष आमचा? आम्हाला माहिती आहे ना, तुम्ही बार बार सांगणार विरोधक करीत नाहीत, आम्हाला माहिती ना ते करीत नाहीत, म्हणून तर आम्ही तुम्हाला मागतोय. उगाच आमच्या आंदोलनाच्या विरोधात किंवा आमच्या विरोधात त्यांना घालू नका. आणि आता शेवटचं सांगतो तुम्हाला, मराठी विरोधात गेल्यावर जो पश्चाताप आता आला तो कधीच येणार नाही. आमचं आरक्षण द्या, पण तुम्ही जर नाही दिलं तर तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा पश्चाताप असेल, पण त्या दिवशी तुम्ही संपलेला असाल. एक सुद्धा सीट राज्यात निघून देणार नाही, एक सुद्धा. कशाला आणले हे माकडं? ते काय करणार आहेत आमचं मराठ्याचं? काय करणार आहे ते? तुम्हाला कळत नाही का हे? तुम्ही इतके जे पश्चाताप आता करायला लागलात मराठ्यांच्या विरोधात गेल्यामुळं. फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो, तुम्ही हे जे चाळे केले ना, या चाळ्यामुळं पुरता भाजपमधला मराठा सुद्धा, आजचा शब्द माझा पक्का काळजात ठेवा, तुम्ही भाजपच्या मराठ्यात प्रचंड खतखते, काही अडचणीपोटी ते तुमच्या आसपास फिरतात. पटवून घ्या म्हणून जरांगेचा शब्द, तुमच्या आसपास नाविलाजाने फिरतायत, एकाही नेत्याला वाटत नाही आता जातीच्या विरोधात कसं जावा. तुमचेच आमदार, तुमचेच पदाधिकारी माझ्याजवळ येऊन बोलतात, राज्यातले सांगतो तुम्हाला मी, की आमची काय फसगत झाली म्हणतात. आता आम्ही धडना समाजाचे राहिलो ना पक्षाचे राहिलो, पण नाविलाजाने तुम्ही थोडे थोडे कामं दिल्यामुळं, काही केल्यामुळं ते चिटकून येत. तुम्हाला जे तुम्ही गणित बांधलं ना, तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा फटका तुम्हाला दोन हजार चोवीस ला बसणार आहे. राहू द्यात लक्षात मनोज जरांगेचा शब्द, तुम्ही सगळ्यात मोठा तुमच्या आयुष्यातला जिंदगीतला सगळ्यात मोठा पश्चाताप तुम्हाला ते असणार आहे. कारण तुम्ही केलं पण अर्धवट केलं, आणि त्या अर्धवटमुळं लोकांच्या मनात प्रचंड रोष आहे. शेतकऱ्यांपासून, बारा बलुतेदारांपासून, तुमच्या पक्षातल्या मराठ्यांपासून, बाकीचे तर सगळेच खतखते आहे भयानक. मुस्लिम असू द्या, दलित असू द्या, तुम्ही बारा बलुतेदाराचा विषय घ्या, बंजारा समाजाचा विषय घ्या, तुम्ही कायकाडी समाजाचा घ्या, महादेव कोळीचा घ्या, विविध तिकडच्या पलीकडच्या पट्ट्यातले म्हणजे खानदेशच्या खानदेशच्या कोपऱ्यातले आणि मुंबईच्या कोपऱ्यातले जेवढे आदिवासी आहेत ना, सगळे परेशान आहेत. नाही राहिले त्या लोकांना वावर आता.
त्यांना कोणतं आरक्षण खाऊन देताय तुम्ही? आदिवासींचे काय प्रश्न सोडले? आजच दऱ्याखोऱ्यात कष्ट करतोय तो. तुम्ही मतदानापुरताच उपयोग घेणार का लोकांचा? तुम्हाला जाणीव नाही का लोकांच्या प्रश्नाची, अस्मितेची, त्यांच्या भविष्याची? तुम्हाला फक्त तुमच्याच गरजा भागायच्या का दैनंदिन गरजा सत्तेत येऊन पद भोगून? तुम्हाला काहीच कळत नाही का? ज्या जनतेनं आपल्याला तिथं बसवलंय त्यांचे प्रश्न आपण मार्गी काढले पाहिजेत, हा? त्यांना धोपटलं नाही पाहिजे. तुम्ही उठले सुटले ईडी.